वाशिम पोलीस भरती या ठिकाणी निघालेली आहे. वाशिम जिल्हा अधीक्षक कार्यालयाची ही पोलीस भरती आहे. दोन हजार चोवीस पंचवीसची ही जाहिरात आहे. यामध्ये शिपाईची पदं आहेत, बँड्समनची पदं आहेत आणि चालकची पदं आहेत. एकूण जागा या ठिकाणी अठ्ठेचाळीस असल्याच्या आपल्याला दिसतात. आता या ठिकाणी जागांची विभागणी कशी आहे ती आपण या ठिकाणी बघूया. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस शिपाईच्या बत्तीस जागा आहेत. चालक पोलीस शिपाई जे आहेत ड्रायव्हरच्या त्या आठ जागा आहेत आणि बँड्समनच्या आठ जागा या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आता कधीपासून हे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे ते महत्त्वाचं आहे. तर आवेदन अर्ज जे आहे ते एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस पासून ते तीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये स्वीकारण्यात येणार आहे. आता हे अर्ज नेमके कुठे स्वीकारण्यात येतील हा मुद्दा आहे आणि त्याचं उत्तरही आपल्याला भेटतंय. या ठिकाणी दोन वेबसाईट्स यांनी दिलेले आहेत. त्या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येईल. एक म्हणजे पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G आणि दुसरी Mahapolice dot G O V dot in नावाची वेबसाईट आहे. या दोन्ही वेबसाईटवर आपल्याला या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. आणि या ठिकाणी या परीक्षेची तयारी करायची असेल तर ती कुठे करायची? तुम्हाला अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे. Rohidas Chonde Patil G S T inspector हे यूट्यूब चॅनल आहे. अभ्यास कट्टा ॲपवर नवीन बॅच आपण या ठिकाणी सुरू करतोय, पोलीस भरतीची अर्जुन बॅच, ज्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, जी के, मराठी, झालेले पेपर्स, नोट्स, टेस्ट पेपर सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या. हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि शेअर करा. धन्यवाद.